आणि पिंपरी चिंचवडमधून एक धक्कादायक बातमी आहे. एक मित्र आपल्याला सतत त्रास देतो म्हणून एका मैत्रिणीनं दुसऱ्या एका मित्राच्या मदतीनं त्याचा खून करून टाकला. म्हणजे दोन मित्र आणि एक मैत्रीण यांच्या दरम्यान जिममध्ये वादावादी झाली आणि या वादावादीचं पर्यवसान खुनामध्ये झालेलं आहे. नेमकं काय घडलंय त्या जिममध्ये आपण पाहूयात.
GYM ट्रेनर तरुणीनं केला मित्राचा खून. एका मित्राच्या मदतीनं दुसऱ्या मित्राचा काटा. जिम मधल्याच रॉडनं मित्रावर हल्ला. पिंपरी चिंचवड मधल्या एका खुनानं राज्यभरात खळबळ उडाली. या खून प्रकरणात तीन पात्र आहेत आणि हे तिघेही आहेत एकमेकांचे मित्र. यश पाटोळे, प्रांजल तावरे आणि गोपीनाथ उर्फ लल्ला वरपे. यांच्यापैकी यश पाटोळे आणि प्रांजल तावरे यांचं पार्टनरशिपमध्ये प्रोटीन पझल नावाचं जिम आहे. या जिममध्ये लल्ला वरपे यायचा. प्रांजलचा एक्स बॉयफ्रेंड तिला त्रास द्यायचा. त्यावेळी प्रांजलनं या एक्स बॉयफ्रेंडच्या त्रासातनं सुटका करून घेण्यासाठी लल्लाकडे मदत मागितली. लल्लाच्या मध्यस्थीमुळे अखेर प्रांजलच्या एक्स बॉयफ्रेंडनं प्रांजलला त्रास देणं थांबवलं. मात्र त्यानंतर लालाच प्रांजलच्या प्रेमात पडला. नुसता प्रेमात पडला नाही तर काही काळानं तोही प्रांजलला त्रास द्यायला लागला. प्रांजलला तो सतत भेटायला बोलवायचा. ती आली नाही तर शिवीगाळ करायचा. प्रांजलकडे पैशांची मागणीही करायचा. त्यामुळे प्रांजल आणि लल्लामधले वाद वाढू लागले.
पूर्वीच्या प्रियकराचा होणारा त्रास तरुणीला असह्य झाला आणि तिनं मयत गोपीनाथची मदत घेण्याचं ठरवलं. गोपीनाथनी सुद्धा तरुणीला मदत केली, मात्र ही मदत करत असताना गोपीनाथचाच या तरुणीवरती जीव जडला. अनेक वेळा त्यांनी या तरुणीला भेटण्याची विनंती सुद्धा केली. त्यावरून तरुणी आणि मयत गोपीनाथ यांच्यात वारंवार वाद व्हायचे. मात्र हे वाद इतके विकोपाला गेले की अखेर तरुणीनं तिच्या मित्रासोबत मिळूनच या गोपीनाथचा काटा काढण्याचं ठरवलं आणि अखेर मयत गोपीनाथचा या तरुणीनं लोखंडी रॉड डोक्यात मारून जीव घेतला.
प्रांजल आणि तिचा जिम मधला पार्टनर मित्र यश पाटोळे जिममध्ये असताना दुपारी लल्ला वरपे जिममध्ये आला. त्यानं प्रांजलशी वाद घालायला सुरुवात केली. त्यानंतर प्रांजलनं गोपीनाथच्या कानशिलात लगावली. वाद एवढा वाढला की संतापलेल्या प्रांजल आणि यशनं जिम मधला लोखंडी रॉड घेऊन लल्लाच्या डोक्यात वार केले. त्यामुळे लल्ला गंभीर जखमी झाला.
प्रांजल तावरे हे तिथून निघून जाऊन पोलीस स्टेशनला आलेले आहेत. त्यानंतर सदर जखमी इसमास हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता त्या ठिकाणी तो मयत झालेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशन येथे संबंधित यश पाटोळे व प्रांजल तावरे या दोघांविरोधात BNS कलम 103(1) व 3(5) याप्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास दिघी पोलीस स्टेशन मार्फतीने करण्यात येत आहे.
लल्ला वरपेवार वार केल्यानंतर प्रांजल आणि यश दोघेही दिघी पोलीस स्टेशनला गेले आणि आपणच लल्लावर वार केल्याचं पोलिसांना सांगितलं. दोघांनाही अटक करण्यात आली. आता लल्लाचा खून नेमका कशामुळे झाला, तो प्रांजलला नेमका काय त्रास द्यायचा आणि लव्ह ट्रायंगलमुळे लल्लाचा खून केला का, याचा तपास पोलीस करतायत. Suraj Kasbe, NDTV Marathi, Pimpri Chinchwad.